एवढं डब्याला किती मुंग्या आल्या सगळं. हा, सगळं भरलंय डब्बा मुंग्याने. काय आतमध्ये कशा आल्या सगळ्या? या सगळ्यांनी ताक प्यायला थंड थंड. झालं का सगळ्यांचं जेवण? हाय मयुरी, हाय, नमस्कार सिद्धेश दादा, स्वागत आहे. झालं का जेवण? नाही अजून जेवण नाही झालं, जेवण करायचंय अजून. मस्त. राकेश, तर या सिद्धेश दादा ताक प्याला. नाही अजून. रत्नागिरीत आज मतदान सुरू आहे, इकडे पण आहे. आलो ताक प्यायला, या या ताक प्यायला या. ए ए ए, तसं नाही करायचं, उठ उठ.
Like done, thank you राजदादा. ए पिल्लू, हातात बघ काय आहे संभव हिच्या पिल्लूच्या. मनोज, नमस्कार ताई. नमस्कार मनोज दादा. काय तुम्ही आधी तू पी ताक, <laughs> नंतर मला दे. हो, आधी पिल्लू पिते. <laughs> अगोदर पिल्लूचा नंबर आहे. पिल्लू आहे, पिल्लू, पिल्लू आहे पियाला अगोदर ताक. हे बघा, आहे का पिल्लू? मी नाही पियत तोपर्यंत पिल्लू येऊन पियाला. चॉकी बघ काय करून टाकलंस, काय करून टाकलंस का पल्लू चॉकीचं. पिल्लूचा नंबर पहिला. हो, पिल्लूचा नंबर पहिला. तर ताई, जेवण झालं का? नाही मनोज दादा, अजून नाही झालं. I like you. NEET comment करा बरं का. मयुरी ताई, या जेवण करायला. हो दादा, चालू द्या. नाही का? You. तर कमेंट नीट कमेंट करा. समजदार असाल तर नीट कमेंट करा बरं का. कुणीही वाईट कमेंट करू नका. आणि मला तर वाटतंय तुम्ही सांगून ऐकाल असं वाटतंय, कारण की शहाणी माणसं असं वाईट कमेंट करू शकणार नाही. सगळ्यांनी छान छान कमेंट करा आणि मराठीमध्ये कमेंट करा. नवीन कोण असेल तर लाईव्हला लाईक करा. चॅनल जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक सब करा. हम्म. ताक आहे, ताक, ताक आहे. तर या सगळ्यांनी ताक प्यायला, थंड थंड आहे. काय पाहिजे? हा, काय पाहिजे? आहे ताई, सिंगल नाही आहे ताई. व्यवस्थित कमेंट करा. बर, तेच ना, मॅरिड पण दिसत नाही, काय नाही. मग ते समजदार असतील सिद्धेश दादा तर चांगले कमेंट करतील. त्यांना म्हटलं ना, समजदार असाल तर चांगली कमेंट करा. दादा म्हटलं ह्याचा अर्थ कळत नाही त्यांना. तर असतील समजदार तर करतील छान कमेंट. कोणी वाईट नाही करणार कमेंट.
मनोज दादा, मराठीमध्ये कमेंट टाका. ताई, आज मतदान आहे का तुमचं? नाही, माझं मतदान नाही आहे मनोज दादा. मनोज दादा, माझं मतदान नाही आहे. मानर आले ताई इकडं. हो का? आले का? तर मराठीमध्ये कमेंट करा ना, अशी कमेंट करा की तुमच्या पण घरी आई बहीण आहे, अशी कमेंट करा बरं का. भाभी जी, क्या हाल है? कुछ भी नहीं. आओ सब ताक पीने के लिए. जहाँ तुम्हारे इधर जहाँ बोलते हैं ना. आपकी शादी हो गई है. जेवण झालं का? नाही, अजून जेवण करायचं आहे. संभव, गॅस कमी कर. Super super super. बोला दादा. Super super super. तर अम, सगळ्यांनी छान कमेंट करा आणि वाईट कमेंट करू नका प्लीज. समजदार असाल तर छान कमेंट कराल, नाही ना तुमच्यामध्ये समजच नसेल तर वाईटच कराल. ओके. हॅलो भाभी, हाय. ताई, आज तुमचा लुक खूप छान आहे. Thank you. काय नाही, ताक ताक पितोय. ताक या प्याला सगळ्यांनी. आणि इथं आहे ताक आहे, ताक दादा, ताक आहे. हाय, नमस्कार. कुठून बोलता आहे मॅडम आपण? रत्नागिरीवरून आहे. अरे भडव्या, तुझ्या आईची बहिणीची बघ जा की. काय रे हरामखोरा, किडे पडून मरशील कुत्र्या. नीट कमेंट कर रे भडव्या. चांगला असेल तर नीट कमेंट करशील बरं का. अरे, सोशल मीडियावरच आहे, कशाला इज्जत काढून घेतेस नालायका, भाड खावा.
नमस्कार सुनील दादा, नमस्कार, स्वागत आहे. काय काय एवढे नराधम आहेत ना की चांगलं सांगून पण ऐकत नाही. आमच्याकडे मट्टा म्हणतात. हो हो का, बरं बरं. काय काय वेगवेगळी पद्धत. ब्लॉक करून टाका. ब्लॉकच केले त्याला. काय झालं ताई? काय नाही आहे, त्याला चांगलं सांगून पण समजून पण ऐकत नाही आहेत म्हटल्यावरती काय बोलायचं सांगा. समज एवढा समज देते तरी ऐकत नाहीत लोक. राज, माफ करा, आपला रागावत तेव्हा छान वाटतो. पिल्लू संभव संभव यस यस. ए काय कोण आहे? तुझ्या तुझ्या बरं का, नालायका तुझ्या भडव्यानो, नीट कमेंट करा की रे. हा हरामखोरानो, माझ्या नाही तुझ्या बोललायस तू बरं का कुत्र्या, तुझ्या बोललायस, तुझ्या आईला बोललास तू, माझ्या ना आईला बोललास. माझ्या माझ्या देवासारख्या आईला तू असं बोलूच नको कुत्र्या. तुला कुत्र्या घरी पण पाणी भेटणार नाही नालायका. हळही करून मरशील, तुझं कुत्र्यापेक्षा पण हाल बेकार होतील. काय मी आलो ताई, नमस्कार ताई. ब्लॉक करा सुधीरला, ब्लॉक करा, नालायक झालेले मेले.
वाईट कमेंट क वाचण्याची आवश्यकता नाही ताई. ताई ब्लॉक करा सुधीर दादा. केलं त्याला ब्लॉक केलं मी. दो तिघांना ब्लॉक केलं, तिघांनाही ब्लॉक केलं. तर झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण? लाईक केलं आहे, thank you. हाय, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. आ हो कर बाळा. ब्लॉक करा. जाऊ द्या त्याला, त्याला नाही सांगून कळत आहे. जाऊ द्या, असल्यांना तर लक्ष द्यायचं नाही, असल्या कुत्र्यांकडे नाही लक्ष द्यायचं. ते त्यांच्या बापाची खरी अवलाद नाहीये. सिद्धेश दादा नमस्कार. त्यांच्या बापाची खरी अवलाद नाहीये ते, त्यामुळे तसे कमेंट करतात. त्यांच्या का त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही त्या कुत्र्यांकडं. डायरेक्ट ब्लॉक करायचा ऑप्शन आहे, तर डायरेक्ट ब्लॉक करायचं त्यांना. नमस्कार नमस्कार दादा. हम्म. सुधीर ब्लॉक झाला आहे. हो, सुधीर ब्लॉक झाला आहे. हो राजदादा, राजदादा, सुधीर ब्लॉक झाला. सुधीरला केलं ब्लॉक मी. सांगून पण ऐकत नाही अहो, सांगून पण ऐकत नाही. काय मिळतं त्यांना काय माहिती. उलट चांगलं बोललं तर बरोबर आहे. कशाला चांगलं बोललं तर चांगलंच असतं होतंय, पण ते वाईट बोलायला काय मिळतं काय नाही, देवालाच माहिती काय मिळत असतं.
मयुरी आहे एक दोघांना ब्लू देऊन ठेवून ठेवा तुम्ही. नाही, मी करते ब्लॉग स्वतःहून. Bye bye. शेतकरी दादा बाय का बोलताय? तुम्हाला कोण काय बोलत? लाईक डन, thank you. ताई जेवायला या, जेवण चालू आहे माझं. ओके, चालू द्या तुमचं जेवण. हां, पण दादाकडे, दादाकडे दे, दादाकडे, दादाकडे दे, दादा दे. जा संभव बा आले. संभव पटकन घे. लगेच राग, बोलायचं नाही अजिबात कोणी. हां, ते लगेच राग येतो. हाय, नमस्कार सगळ्यांना. इकडे इकडे लवकर ये. चार शिव्या मिळतात, अजून काय? हो ना, दुसरं काय? चार शिव्या मिळतात त्यांना. जेवण झालं का? नाही, अजून जेवण नाही झालं. अगो बाई, अगो बाई, अगो बाई. असं बघा काय ते. मी खूप रागवल्या दिसल्या म्हणून डायरेक्ट बाय बाय. रागवायला तर काय तुमच्या समोर दिसते दादा, कशा कशा कमेंट येत आहेत. आपल्याला बोलतात ते बोलतात, आपल्या आई बहिणींना मुलांना सोडत नाही. हे असतं कुठं असतं का? हां, अशा कोण कमेंट करतं का? काय मिळतं ह्यांना कमेंट करून सांगा, काय मिळतं? माणसाला थोडंफार तर राग येतो. आपल्याला बोल ठीक आहे, पण आपल्या जन्मदात्या आईला बोलायला लागले म्हटल्यावरती कसं काय? रत्नागिरीमधून जन्म दिलेल्या आईला बोलतायत, काय तिने तिने काय केलंय किंवा आपण काय केलंय त्यांचं? कशाला उगाच वाईट कमेंट करायची त्यांनी? सांगा बरं, काय मिळतं त्यांना वाईट कमेंट करून? दुसऱ्याच्या आई बहीण काढून काय मिळतं त्यांना सांगा, काय मिळतं? आणि कुणालाही त्याला जरी शिवी दिली तिच्या आईवरून तरी त्याला पण राग येणार बरं का? मग कशाला दुसऱ्याची आई बहीण काढायची? हां, सगळ्यांच्या आई काय आई बहीण काय रस्त्यावर पडल्यात का सांगा? आणि ह्यांच्या तेवढ्याही आहेत का? ओके ओके, सब केले, लाईक केले, बाय बाय. येतो. ओके समोर इकडे ए ती चमचा चमच इकडे इकडे बाळा.
नाही झालं अजून जेवण, जेवण करायचं आहे. संकेत नाही तर. तुमचं झालं का सगळ्यांचं जेवण? सांगून जर ऐकत नाही तर अशा लोकांना काय करायचं सांगा. ते प्रत्येक ठिकाणी ब्लॉकच होतात आणि कुठेच त्यांना जागा नसते अशा लोकांना. आई बापांना पण लाज वाटत असेल असल्याना जन्म दिला याची. मला ओळखता का? कोकणात गाव आहे का तुमचं? हो दादा, कोकणात गाव आहे. Like done, thank you Kalappa दादा. कलाप्पा दादा धन्यवाद. कलाप्पा दादा स्वागत आहे तुमचं. तू नको शिकव रे बाबा, पोरगी सांभाळायची का काय करायची. तुका तू आला होतास का रे लहानाचं मोठं कराय त्यांना? तू नको शिकवू. मी आई आहे त्यांची, मला कळतं बरं का. तुम्ही नका कुणी शिकवू मला मुलगी सांभाळायची का लाईव्ह सांभाळायची ते. तुझं तू बघ घरचं, तुझ्या गांडीखाली किती अंधार आहे ते काढ, दुसऱ्याचं नको काढू बरं का. नीट बोलायचं माझ्या लाईव्हवरती येताना, नीट बोलायचं मला, नाहीतर यायचं नाही. जिथं पटत नाही ते थांबायचं नाही. तुम्हाला जर वाईट कमेंट करायचं असेल, थांबायचं नाही इथं माझ्याजवळ. सांगा हो किंवा नाही. आणि एक कमेंट दहा वेळा कोणी करू नका. काय तेवढीच कामं नाही आहेत एक कमेंट दहा वेळा वाचायची. बाकीच्यांचे पण कमेंट येत असतात. एक तर लाईव्ह थोड्या वेळाचीच असते आणि एकच कमेंट दहा वेळा असते. काही तू स्वतःच्या स्वतःच्या घरच्यांना उल्लू बनवता येत नाही म्हणून बाहेर येऊन उल्लू बनवता का दुसऱ्यांना? हां, स्वतःच्या घरी कुठला चालत नाही विषय म्हणून दुसऱ्यांना येऊन बोलता का काय पण? उगाच आपला नुसतं बाहेर कोण ऐकून घेतो म्हणून समोर आला तर चपलीने तोंड फोडीन मी तर. काय अजिबात फालतू गोष्टीच्या नादाला लावायचं नाही कुणी कुणाला. काय रे?
अरे भडव्या, तू नको शिकव नीट बोलायचं. तुझ्या आई बहिणीला बोलत असते, आवडत असेल ना बोलायला तर घे बरं का. तू नको शिकव मला, आम्ही चांगलंच बोलतो सगळ्यांजवळ. आणि तुला जर वाईट कमेंट करणारे तुझ्या उरावर नाचवायचे असेल ना नाचव, काय नेऊन तुझ्या घरात बसव. मला शिकवतोयस का नीट बोलायचं? तू नको शिकव मला नीट. काय बाळा, काय नाही. तुला झाकण ठेवलं ना ह्याच्यावर? ह्याच्यावर झाकण ठेवलंस? ठेवलंस ना? चलो भाजी कशी अच्छा. रत्नागिरी आहे दादा. हाय नमस्कार. हा थांब झोप. हाय नमस्कार नमस्कार. कोणला कशा आहात ताई साहेब? मस्त. कशा आहात ताई साहेब? मस्त. राधे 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 राधे. अजून खूपच ताई तुम्ही. रोहित पाटील बोला. चला आपली झाली आता वीस मिनटं, वीस मिनटं झाली आहेत. किती वाजले? हाय नमस्कार ज्योतिताई, ज्योती नमस्कार. हाय. जेवण झालं का ताई? नाही अजून जेवण करायचं आहे. तुमचं झालं का सगळ्यांचं जेवण? मला आवडतं तुम्ही बरा नीट बोल रे, नीट बोल रे. जरा तरी विचार कर, दोन मुलांची आई आहे, काय म्हणतोस आवडतो आता म्हणून. जेवण झालं का? नाही रोहित दादा, जेवण नाही झालं. तुमचं झालं काय? अजून काय नाही. तुमचं झालं का रोहित दादा जेवण? तर चला सगळ्यांनी बाय बाय सगळ्यांना. अं, पाच वाजता भेटू आपण परत बरं का. पाचशे लाईव्ह असते आपले, तर पाच वाजता भेटू. ओके.
चला सगळ्यांना बाय बाय. रोहित दादा गेलात का? रोहित पाटील दादा तुम्ही गेलात का? Okay bye. दहा झालं, दहा लाईक झाले. तर चला सगळ्यांनी जेवण करा, आराम करा. ऊन पण खूप आहे बरं का. आणि वाईट बोलणाऱ्यांकडे मी लक्ष देत नाही. लाईक केलं आहे, thank you Dnyaneshwar दादा, thank you thank you. नऊ ते दहा झाले, आता अकरा झाले, तर thank you like केल्यावर. राम राम ताई, राम राम दादा. झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण? कमेंट करून सांगा जेवण झालं की नाही. आत्ता आपण ठेवत आहे आणि संध्याकाळी पाच वाजता आपली लाईव्ह असते आणि रात्री साडेनऊ वाजता. अकरावा लाईक, thank you दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. अमित दादा thank you, like केलं, thank you Amit दादा. तर ऊन पण खूप आहे, गरमी पण खूप आहे. तर सगळ्यांनी जेवण वगैरे करा, आराम करा. उन्हात काय झालं? चला तर बाय बाय.